नमस्कार, मी विलास बडे, News18 लोकमतच्या या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. इथे ओशाळली माणुसकी असं म्हणण्याचं कारण म्हणजे कोरोनाच्या या संकट काळात सुद्धा अनेकांना संधी वाटतीये. कोरोनाच्या या संकट काळानं आपल्या सगळ्यांच्या समोर अनेक प्रश्नांचे डोंगर उभे केले असले तरी कोरोनाचा हा काळ मात्र अनेकांसाठी सोन्याचं अंड देणारी ही परिस्थिती वाटतीये आणि इथंच त्यामुळं माणुसकी ओशाळली की काय असा प्रश्न निर्माण झालाय. ही बातमी आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या कारनाम्याची. कोरोनाच्या कठीण काळात सुद्धा पिंपरी चिंचवड महापालिका प्रशासनानं नको नको ते उद्योग करत कोट्यवधींच्या शालेय साहित्याची खरेदी केली आहे. मात्र शाळाच बंद असल्यानं खरेदी केलेलं साहित्य नेमकं कुणाला देणार असा सवाल विरोधकांबरोबर सत्ताधारी सुद्धा विचारू लागलेत. प्रशासनावर टीकेची झोड उठवतायत. सध्या पिंपरी चिंचवडमध्ये कोरोनानं थैमान घातलंय. एकीकडे रेमडेसिवीरचं इंजेक्शन घेण्यासाठी दिरंगाई करणाऱ्या महापालिका प्रशासनानं शाळा बंद असताना सुद्धा अत्यावश्यक बाब असल्याचं सांगत तब्बल 47,000 विद्यार्थ्यांसाठी गणवेश, पीटी ड्रेस इतकंच नाही स्वेटर आणि वह्यांची सुद्धा खरेदी केली आहे. त्यासाठी ठेकेदारांना 20 कोटींची रक्कम अदा केली आहे आणि खरेदी केलेलं हे सगळं साहित्य आता धुळखात पडलंय. धक्कादायक बाब म्हणजे आयुक्त राजेश पाटील यांनी सगळी खरेदी नियमानुसार आणि न्यायालयाच्या आदेशानुसार असल्याचं म्हटलंय. मात्र याबद्दल ऑन कॅमेरा प्रतिक्रिया द्यायला ते समोर आले नाहीत, त्यांनी नकार दिला. न्यायालयानं दिलेला आदेश कोणता हे प्रशासन दाखवायला तयार नाहीये. सत्ताधारी संतप्त आहेत. ज्या करारनाम्यानुसार खरेदी केली गेली त्याची फॉरेन्सिक चाचणी आणि करारनामा तयार करणाऱ्या अधिकाऱ्यांची नार्कोटेस्ट करण्याची मागणी आता विरोधक करू लागलेत. त्यामुळे सत्ताधारी विरोधक विरुद्ध पालिका प्रशासन असा सामना सध्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये रंगताना दिसतोय. दरम्यान या करारनाम्यातील कागदपत्रांचा प्लांट वेगवेगळे, नार्कोटेस्ट करा अशी मागणी सेनेचे नगरसेवक राहुल कलाटे यांनी केली आहे.
करारनामा जर पाहिला असेल तर ज्या ज्या ठिकाणी स्टॅम्प पेपर आहे तर प्रत्येक स्टॅम्प पेपरवर म्हटले 16-17, 17-18. परंतु तुम्ही जेव्हा जेव्हा आत जाता आणि ज्या पानावर 16-17, 17-18, 18-19 व पुढील 6 वर्षाकरता, तर तुम्ही जर पाहिलं असेल तर प्रत्येक पेजवरचा फॉन्ट वेगळा आहे. तुम्ही जर करारनाम्यावरचे सील पाहिले असेल तर त्या सीलमध्ये 2 पानामध्ये फरक आहे. म्हणजे तो करारनामाच खरं तर तुम्ही फॉरेन्सिक लॅबमध्ये तपासला पाहिजे आणि ज्या ज्या लोकांच्या त्या करार.
तेव्हा सत्ताधाऱ्यांसोबत आता विरोधक सुद्धा आक्रमक झालेले आहेत आणि सत्ताधारी विरोधक मिळून प्रशासनावर प्रश्न उपस्थित करतायत. ऐकूया त्यांचं नेमकं म्हणणं काय.
अत्यावश्यक सर, तुम्ही जो प्रश्न केला तर अत्यावश्यक कसं म्हणता येईल? अत्यावश्यक काय, आता तुमची आरोग्य व्यवस्था तुमची व्यवस्थित असायला पाहिजे. अत्यावश्यकच्या नावाखाली तुम्ही वह्यांचं जे खरेदी चालवलेली आहे ते बिलकुल चुकीचं आहे. कारण गेली एक वर्ष झालं नगरपालिकेच्या शाळा असतील, खाजगी संस्था असतील, शाळा कॉलेजेस सगळे बंद आहेत. मग अत्यावश्यक याला कसं म्हणता येईल? अत्यावश्यकची व्याख्या नेमकी काय? सन्माननीय राजेश पाटील जर सांगितलं ते समजेल ना सामान्य लोकांना. कारण मी ऑलरेडी PIL दाखल केली हायकोर्टामध्ये.
शालेय खरेदी जी आता मी आकडे वाचले तर फार धक्कादायक आकडे आहेत की साधारणतः 20 कोटी रुपयांचे आपण शालेय कपड्यांची खरेदी करतोय. त्याच्यामध्ये PT गणवेश असेल, शालेय गणवेश असेल, त्याचबरोबर स्वेटरची खरेदी आहे आणि विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळं शैक्षणिक साहित्य घेतलं जातं, त्याच्यामध्ये पाठ्यपुस्तकं असतील, वह्या असतील आणि त्याचबरोबर शालेय पूरक पुस्तकं म्हणून जी असतात ती साधारणतः 1.75 कोटीची खरेदी आहे. खरेदी केली पाहिजे का, विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे का, तर निश्चितपणे मिळालं पाहिजे. परंतु आजच्या ज्या काळामध्ये कोरोनाचा काल आहे जिथं विद्यार्थी या शाळेमध्ये नाहीत, अशा वेळेला हे कपडे आपण खरेदी करून ठेवणं कितपत योग्य ह्याचा नक्की प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होतो.
आमच्या मुलांना वह्या पुस्तकं मिळाले नाही. पुस्तकं गेल्या वर्षी दिले होते, ह्या वर्षी जमा करून घेतले, पण आता तर सध्या काहीच दिलेलं नाही त्यांनी. आणि वह्या तर बिलकुल दिले पण नाही, काहीच नाही त्यांनी. आणि आता पुस्तकं पण दिले नाही, वह्या पण दिल्या नाही त्यांनी. आणि नगरपालिकेच्या लोकांनी काय माहिती त्यांनी आमच्या मुलांसाठी खरेदी केलं का त्यांच्यासाठीच खरेदी केलं. सध्या तर आता काहीच दिलेलंच नाहीये त्यांनी पुस्तकं, ते पण आम्हाला स्वतःहून बाहेरनं खरेदी करावं लागतं वह्या पण.
आणि देतात तर पूर्ण देतात का तुमच्या मुलांना?
नाही, अर्धवटच देतात, पूर्ण तर देत नाहीत.
दरम्यान या सगळ्या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी भाजपचे नेते, स्थानिक नेते नामदेव ढाके आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नामदेवजी, काय नेमकं चाललंय पिंपरी चिंचवडमध्ये? आज कोरोनाचं हे इतकं मोठं संकट असताना सुद्धा हे कशासाठी शाळा बंद आहेत तरी देखील कोट्यवधींची खरेदी कुणासाठी? नामदेवजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हा येतोय. हो, हॅलो हॅलो, हा बोला.
हा हा, बोला बोला.
खरं म्हणजे गेल्या वर्षापासून या शालेय साहित्याच्या संदर्भामध्ये, आवाज येतोय माझा?
हो येतोय, सलग बोला.
शालेय खरेदीच्या संदर्भामध्ये गेल्या वर्षापासूनचा हा विषय कोर्टामध्ये प्रलंबित होता आणि न्यायप्रविष्ट असल्यामुळे सातत्यानं महानगरपालिकेच्या ज्या गरीब लोकांना त्यांचे वह्या पुस्तकं जरी ऑनलाईन पद्धतीने शाळा चालू होती तरी त्या ठिकाणी मिळाली पाहिजे म्हणून सातत्यानं बरेच शिक्षण सभापतींच्याकडे आमची शाळेची लोकं येत होती.
बर, हा हा, बर.
आणि खरं म्हणजे हा न्यायालयीन प्रक्रिया असल्यामुळे तो ठेकेदार न्यायालयात गेला असल्यामुळे त्यामुळे हा विषय लांबणीवर गेला आणि न्यायालयाचा ज्यावेळेला निकाल लागला त्या निकाल लागल्यामुळे प्रशासनाने या वह्या पुस्तकं आणि गणवेश त्या ठिकाणी दिलेले आहेत.
बर.
त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा मलिदा लाटणं किंवा हा प्रकार नाही. गोरगरिबांच्यासाठीचे वह्या पुस्तकं किंवा जे गणवेश होते ते खरं म्हणजे गेल्या वर्षाचे होते.
हा.
त्या ड्रेसवर आपण जर बघितलं तर त्यावरती गेल्या वर्षाचं नाव टाकलेलं आहे 2020 वगैरे असं.
बर.
तर हा न्यायप्रविष्ट असल्यामुळे हा प्रशासनाने पूर्णपणे आयुक्तांच्या अधिकारामध्ये हा निर्णय घेतलेला आहे आणि राज्य आयुक्तांना त्या ठिकाणी कोर्टाने हा म्हणजे पुरवठा देण्याचे आदेश त्या ठिकाणी दिलेले असल्यामुळे आयुक्तांनी हा निर्णय घेतलेला आहे.
बर. ठीक आहे.
त्यामध्ये कुठलाही आमचा कुठलाही मध्ये भारतीय जनता पार्टीचा कुठलाही संबंध नाही, परंतु एक मात्र नक्की आहे की गेल्या वर्षापासून त्या ठिकाणी गरीब विद्यार्थ्यांना त्या वह्या पुस्तकं आणि गणवेशापासून वंचित ठेवण्याचं काम या न्यायालयीन प्रक्रियेमुळे त्या ठिकाणी गोरगरीब या वस्तू मिळण्यापासून वंचित राहिलेले हे मात्र खरं आहे.
हा. बर. आता मला सांगा, ही खरेदी केली कधी? तर गेल्या वर्षीसाठी खरेदी केली. खरेदी करून ते ठेवलं कुठे?
हो हो हो
तर ते एका गोडाऊनमध्ये ठेवलं, जिथं तुम्ही ठेवलं असेल तिथे. अहो, ज्यांच्यासाठी तुम्ही कोट्यवधी रुपये सर्वसामान्यांचे खर्च केले त्या सर्वसामान्यांना याचा फायदा झाला का?
हो हो हां.
ते म्हणतात आम्हाला तर काही मिळालंच नाही. मग हे कोट्यवधी रुपये कुणाच्या घशात गेले आणि कशासाठी गेले हा सवाल तर विचारला जाईलच ना.
नाही नाही, तुम्ही बरोबर म्हणले. आमचंही म्हणणं तेच आहे की जर ज्या वेळेमध्ये खरं म्हणजे गणवेश किंवा वह्या पुस्तके मिळायला पाहिजे होते आणि तो स्टॉक ठेवण्याचं काम प्रशासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी कधी केलं गेलं आणि त्यांनी तो पुरवठा देण्याचा आदेश त्या ठिकाणी दिल्याच्या नंतर अगोदर त्यांच्याकडे स्टॉक घेतला आणि नंतर मग हे वाटप करायचं काम या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून केलं गेलेलं आहे.
बर.
मला असं वाटतं की आपण जे म्हणले की बाबा अशा परिस्थितीमध्ये शाळा बंद असताना एवढ्या मोठ्या गोष्टी आपल्या महानगरपालिकेच्या शाळेच्या विद्यार्थ्यांना आपण देतोय.
हा.
खरं म्हणजे मी मगाशी सांगितलं की गरीब विद्यार्थ्यांसाठी महानगरपालिकेमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी वह्या पुस्तकं पाहिजे होते, गणवेश पण आम्ही दरवर्षी देतो, पण न्यायालयीन प्रक्रिया असल्यामुळे हा विषय प्रशासनाकडून तो त्या ठिकाणी प्रलंबित राहिलेला होता.
हो, ठीक आहे. नामदेवजी, तुम्ही सोबत राहाच. आता आपल्यासोबत गोविंद बाकडे आपले प्रतिनिधी पिंपरी चिंचवडून जोडले गेलेले आहेत, ज्यांनी ही बातमी आपल्यापर्यंत पोहोचवली आहे. गोविंद, हा प्रकार नेमका काय म्हणायचा? आता न्यायालयाच्या आड लपण्याचा किंवा त्याच्या माध्यमातून हे सगळं झालंय असं सांगण्याचा आटोकाट प्रयत्न होतोय, पण खरोखरच या सगळ्याची गरज होती का? आणि जर नसेल तर मग हा घाट कुणी घातला आणि कशासाठी घातला हा प्रश्न उरतोय.
अर्थातच विलास, अत्यंत गंभीर बाब आहे खरं.
खरेदी करण्यात आलेली आहे. आणि आत्ताची परिस्थिती बघितली, केवळ पिंपरी चिंचवडच नाही तर पूर्ण राज्यामधली परिस्थिती बघितली तर आरोग्य यंत्रणा सक्षम करणं ही अत्यावश्यक बाब आहे. आणि इथे जर बघितलं तर शाळा बंद आहेत, जे मुलं आहेत 47,000, त्या सगळ्यांसाठीची ही खरेदी आणि पुढच्या 2 वर्षासाठीची खरेदी केलेली आहे.
हां
त्यातही वह्या आता जर सुट्ट्या लागलेल्या आहेत मुलांना, त्यात वह्यांचीही खरेदी केली गेलेली आहे आणि तीही 1 ते 1.5 कोटीची खरेदी आहे. बरं, एका मुलाला 36 वह्या लागणार आहेत का, हाही एक प्रश्न आहे. अशा पद्धतीने अव्वाच्या सव्वा ही खरेदी केली गेलेली आहे.
हां
पुरवठा झाला नाही तरीही बिलं अदा केल्या गेलेली आहेत, त्यामुळे अत्यंत गंभीर आहेत. माझ्यासोबत बाळासाहेब ढसाळ आहेत, या शहरातील ज्येष्ठ पत्रकार. तर नेमकं या खरेदीची गरज होती का? आत्ता काय परिस्थिती आहे शहरातली, बेड उपलब्ध नाही आहेत आणि अशा परिस्थितीत न्यायालयाचा आदेश होता असं सांगितलं जातंय. बोला.
एक गंमत अशी आहे की न्यायालयाचा आदेश आहे असं म्हणतात पण सगळ्यात महत्त्वाचा भाग असा की न्यायालयाच्या आदेशाने तुम्ही खरेदी केली, ती खरेदी खरं म्हणजे गेल्या वर्षीची आहे. गेल्या वर्षीची खरेदी तुम्हाला आत्ता न्यायालयीन आदेशाने घ्यायला भाग पाडली. पण सगळ्यात गंभीर प्रकार असा की आज मितीला कोरोनाने काही जे लोक मरतायत शहरातली, त्याच्यानंतर काही हजार लोक रोज आजारी होत आहेत, त्यांच्यासाठी बेड्स उपलब्ध करणे, रेमडेसिवीर सारखे हे औषध म्हणजे इंजेक्शन्स उपलब्ध करणे, इतर औषधं उपलब्ध करणे हे महत्वाचं आहे. माणसं जगवणं महत्वाचं असताना केवळ एखादा ठेकेदार महापालिकेला वेठीस धरून न्यायालयाद्वारे असं जर भाग पाडत असेल तर त्या ठेकेदाराचा यापुढे विचार करावा. आणि लोक म्हणतात की त्यांचं 2 वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट होतं, तसं नाही येते. झालंय काय माहिती आहे का, तुम्ही जर समजा बारकाईने विचार केला या गोष्टीचा तर 2016चं कॉन्ट्रॅक्ट आहे. हे 2016चं कॉन्ट्रॅक्ट मग जर 2 वर्षासाठी होतं तर आजही चालू काय आहे? तर या ठेकेदाराने काही गडबड करून हे आपलं कॉन्ट्रॅक्ट वाढवून घेतलेलं आहे आणि हा अक्षरशः महापालिकेला लुटतोय की काय असं खरं म्हणजे स्पष्ट होतं.
अर्थातच तुम्ही असं म्हणताय, परंतु सध्या झोपडपट्टीमधल्या मुलांची काय परिस्थिती आहे, त्यांना मिळालेलं आहे का हे साहित्य आणि काय तुम्हाला वाटतं आता गरज काय होती?
आज झोपडपट्टीमधले जे लहान लहान पोरं आहे त्यांना एकही साहित्य भेटलेलं नाही आणि या ठिकाणी या ठिकाणी मला असं वाटतं या पिंपरी चिंचवड शहरामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये पिंपरी चिंचवड शहराची परिस्थिती अशी आहे, इंजेक्शन भेटा नाही, कॉट भेटा नाही, पालिकामध्ये अनेक लोक रोजच्या रोज पॉझिटिव्ह होत चालले दिवसेंदिवस आणि लोक मरत चालले. आणि पालिका या ठिकाणी असं दिसून येतंय कोटीचं पूर्ण घोटाळा करायला लागले. अजिबात तिथं शाळेमध्ये शाळेचे जे वस्तू खरेदी करून कॉन्ट्रॅक्टदाराला पैसे कमावण्याचं काम जे कोण सत्ताधारी इथले असेल त्यामध्ये आमदार खासदारांनी इथला लक्ष दिलं पाहिजे. नेमकं कुठं लक्ष दिलं पाहिजे? या पिंपरी चिंचवड शहरामध्ये लोकांचा जीव वाचवण्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे. त्यांना इंजेक्शन लागतात, गोळ्या लागतात, खाटी लागतात, व्हेंटिलेटर बी इथं नाही, ICU बी नाही आहे. लोक रोजच्या रोज मरत चाललेले. आणि या घटनामध्ये करोडो रुपयाचा घोटाळा हे पालिका
मुळात विलास, हाच नेमका प्रश्न आहे की इथे एवढी गरज असताना अशा पद्धतीने ही खरेदी केल्या गेली, नेमका हाच आक्षेप आहे आणि याला प्रशासन उत्तर देताना दिसत नाही.
हा
दुसऱ्याकडे जर बघितलं तर ढसाळ साहेब जसं म्हणाले पत्रकार की हे आधीचं टेंडर आहे, जेव्हा शिक्षण मंडळ अस्तित्वात होतं, शिक्षण मंडळ बरखास्त झालं, शासनाने ते बरखास्त केलं, त्यानंतर शिक्षण समिती अस्तित्वात आली. शिक्षण समितीने शिक्षण मंडळाचे नियम का राबवायचे हा एक मोठा प्रश्न आहे, त्यांचे टेंडर का राबवायचे हा एक मोठा प्रश्न आहे. आणि त्याहूनही जास्त आता हे जे साहित्य सगळं खरेदी केलं गेलेलं आहे ते पुढचे 2 वर्ष असंच धूळ खात पडणार आहे, कारण की कोणालाही सांगता येत नाही की कोरोनाची परिस्थिती कधी बदलणार आहे किंवा अशीच राहणार आहे.
हा हा खरंय,
आणि मग याची जबाबदारी कोण? ते कपडे कुजले, त्या वह्या जर कुजल्या तर त्या मिळणारच नाही आहेत, त्यामुळे मोठा संताप आहे. विलास.
निश्चितच. आणि हीच सगळी परिस्थिती आज महाराष्ट्राच्या समोर ठेवण्याचा आपला हा प्रयत्न आहे. प्राधान्यक्रम नेमका कशाला असावा याच्याबद्दलचे हे सवाल News18 लोकमतच्या माध्यमातून आम्ही उपस्थित केले. आशा करूया की यानंतर तरी आता जाग येईल पालिकेला. हा कोट्यवधींचा जर चुराडा होत असेल, कुणाच्या घशात जात असेल तर ते थांबवलं जाईल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या.